एका 40 वर्षीय महिलेची फसवणूक करणाऱ्या भाजपच्या माजी नगरसेवकावर कल्याण येथील कोळशेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या महिलेने माजी नगरसेवकावर गंभीर आरोप केले आहेत. मनोज रॉय असे माजी नगरसेवकाचे नाव आहे. ही 40 वर्षीय महिला गृहिणी, ती खडे गोळवली येथील राय हेरिटेज येथे राहते. या महिलेला लग्नाचे आमिष दाखवून या माजी नगरसेवकाने शारीरिक संबंध प्रस्थापित केले असून 4 वेळा तिचा जबरदस्ती गर्भपात देखील केल्याचा आरोप केला आहे. इतकेच नव्हे तर तिला मारझोड करत शिवीगाळ केली आणि धमकी दिल्याचे तिने तक्रारीमध्ये म्हटले आहे. त्यामुळे भाजपच्या या माजी नगरसेवकावर कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात नगरसेवकाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता तो होऊ शकला नाही. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.